झोपलेलं बघा. Back to my channel, me Akshada Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आम्ही चाललेलो आहोत कुठं ते तुम्हाला पुढे सांगेन. व्हिडिओत सस्पेन्स राहिला पाहिजे काहीतरी, तर त्यासाठीच थांबलेलो आहोत आम्ही. बस येणार आहे. तर रोहितचा फ्रेंड आलेला आहे आम्हाला सोडण्यासाठी. सो चला कंटिन्यू करा आमच्या व्लॉगमध्ये आणि कोणत्या कारणासाठी कुठं चाललेलो आहोत ते तुम्हाला व्लॉगमध्ये पुढे कळेलच.
पेड प्रमोशन भेटला का आपल्याला? काय बोलतो Direct paid promotion.
तर फ्रेंड्स, आता आम्ही पोचत आलेलो आहे ज्या ठिकाणी आम्ही जाणार आहे. तर पोचल्यावरच तुम्हाला सांगेन की आम्ही कुठे आलेलो आहोत. आणि आणि कारभाऱ्यांनी लय भारी सोय केलेली बरं का स्लीपरची, त्यामुळे मस्तपैकी झोपून आलेलो आहे. असं वाटलंच नाही की एवढा लांबचा प्रवास आणि असं काहीच नाही. खूप भारी वाटलं, झोप पण मस्त झाली. मी आत्ता उठले, आठ वाजलेत, एक दीड वाजता झोपले. सो मला बाहेरचं पण थोडंसं वातावरण लावते आता, रात्रीचं काही एवढं दिसलं नसेल का. मस्तपैकी पडदं बिडदं टाकून झोपलेलं बघा. दोन दिवसाचं किती घेतले? तर फ्रेंड्स, भरपूर पाऊस आहे आणि इथं आम्ही स्कूटी घेतली भाड्याने, म्हणजेच रेंटने. आणि आता चाललेलो आहोत आम्ही रेस्टॉरंटवर. हॉटेलला चाललेलो आहोत आणि भरपूर पाऊस आहे, भरपूर ऊन पण आहे, उन्हात पाऊस चाललाय आणि पूर्णपणे भिजलोय आम्ही दोघं जण. पण भारी पण वाटते. तर फ्रेंड्स, फायनली आम्ही हॉटेलवरती पोचलेलो आहोत. कारण आम्ही एक ह्याच ओनरच्या दुसऱ्या हॉटेलला गेलतो, पण आमचं बुकिंग इकडचं आहे म्हणून थोडासा वेळ लागला आम्हाला पोचण्यासाठी.
तो कारभारी चेक करायला गेलेत रिसेप्शनला. रूम पण केली चॉईस वगैरे, तर छान आहे. म्हणजे माझं फक्त एक इच्छा होती की स्विमिंग पूलच्या पुढचीच रूम पाहिजे, सो म्हणून हीच घेतली. चला मी तुम्हाला दाखवते थोडासा व्ह्यू पुढचा. इकडे करता माझ्या. तर आम्हाला रूमच्या पुढेच बरोबर स्विमिंग पूल पाहिजे होता, व्ह्यू चांगला दिसतोय म्हणून व्लॉगिंगसाठी सुद्धा, त्यामुळे मग आम्ही ही रूम सिलेक्ट केली. सो व्ह्यू तर बघितलाच असेल तुम्ही, खूप छान आहे व्ह्यू, खूप भारी वाटते आम्हाला पण. भल्ला मोठा मिरर आहे. <laughs> तर मी बॅगमध्ये काय काय आणले दाखवते. ही बॉटल घेतलेलं, खायला घेतले. मी जास्त काही नाही आणलं, एवढंच आणलंय मेकअपचं. आय शॅडो, याच्यात कानातले छोटी छोटी. माझा घे परत तिकडे कसं घे, पाठीमागे जायला. चांगलं वाटते ना, जास्त नाही वाटत, मग वाटत थोडंसं पुढे आहे, झाडं बिडं दाखवते. म्हणजे माहित असेल तर तुम्हाला झाडं वगैरे दाखवते. हा बस, एक स्नॅप घे ना माझा, माझ्याच ह्याच्यात.
One hour later.
तर फ्रेंड्स आत्ता सहा वाजलेत, सॉरी साडेपाच वाजलेत आणि आम्ही बीचवरती चाललो आहे आणि उद्या परत जाणार आहे, पण आत्ता पण चाललो आहे असंच टाइमपास करण्यासाठी. सो कारभारी पाठीमागे आहेत आणि आम्ही. रोहित ए पाणी वाहतोय ना, अयो असल्यात गेले की मरलंच हा.
हे सांग ना, त्याचं नाव काय आहे? तर फ्रेंड्स, आम्ही आलेलो आहोत कॅन्डोलिम बीच वरती. आता सहा साडेसहा वाजून गेले, भारी वाटतंय. तर फ्रेंड्स, आम्ही एकटीच पाण्यात खेळते. हा फक्त घेऊन आलाय असं वाटायला लागलंय मला. एन्जॉय तर एक एक मिनिट एकटी पण करत नाही.
इकडे.
स्नॅपिंग घ्या आपला. भैया, ये ब्लॅक निकाल के दिखाओ. तो कोणता आहे मग?
कलंगूट.
कलंग कलंगूट होय.
कलंगूट.
Two hours later.
अरे व्हेज आहे का?